ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पोलीस व पत्रकारांचे नाते सुदृढ राहावे: सुनील फुलारी. कोल्हापुर डिस्ट्रीक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनचा पत्रकार दिन उत्साहात. पत्रकारितेतून सत्य भूमिका मांडली जाते. पोलीस व पत्रकारांचे नाते सुदृढ राहावे. सध्याच्या पत्रकारितेमध्ये खूप बदल झाले असले तरी पुस्तकाइतकंच वृत्तपत्राचे योगदान महत्त्वाचे आहे, असं मत विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी व्यक्त केले. ते अतिग्रे येथील संजय घोडावत विद्यापीठ येथील कोल्हापुर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनच्या पत्रकार दिन समारंभात बोलत होते. अध्यक्षस्थानी मनोज साळुंखे हे होते.
यावेळी मनोज साळुंके, प्राचार्य विराट गिरी, ताज मुल्लानी यांनी मनोगत व्यक्त केली. असोसिएशनचे अध्यक्ष सुधाकर निर्मळे यांनी प्रास्ताविक मनोगत मांडताना संघटनेची भूमिका व भविष्यकाळातील ध्येय धोरणांचा आढावा घेतला. संघटनेचे वार्षिक अहवाल वाचन सचिव सुरेश पाटील यांनी केलं. स्वागत उपाध्यक्ष अभिजित कुलकर्णी यांनी केले. यावेळी संघटनेच्या जागल्या स्मरणिकेचे व प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी लिहिलेल्या माणसांची किंमत या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अतुल मंडपे यांनी केलं. कार्यक्रमात जिल्हा व तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार देण्यात आले. कार्यक्रमास खजानीस सदानंद उर्फ नंदू कुलकर्णी, ॲडव्होकेट प्रशांत पाटील, डॉक्टर दगडू माने, सुरेश कांबरे, धनाजी गुरव, अवधूत आठवले, सतीश पाटील, विनायक पाटील, डॉक्टर निवास वरपे, प्राध्यापक अशोक पाटील, बाळासाहेब चोपडे, बाळासाहेब कवडे, प्रकाश तिराळे, रवींद्र पाटील यांच्यासह जिल्ह्यातील शेकडो पत्रकार व त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, अत्तिगरे.